नमस्कार भक्तांनो, जय श्री कृष्णा, राधे राधे. आज आपण अशा एका महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत जी महिलांशी संबंधित आहे आणि जी पुरुषांनी चुकूनही काढू नये. असे केल्यास त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात आणि आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतात. याशिवाय आपण महिलांनी स्नानादी करताना आणि दैनंदिन जीवनात कोणत्या चुका करू नयेत जेणेकरून घरात सुख-समृद्धी टिकून राहील यावरही बोलणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, खऱ्या श्रद्धेने कमेंटमध्ये हर हर महादेव राधे राधे जरूर लिहा. महिलांचे महत्त्व आणि आदर. मित्रांनो, आपल्या देशात महिलांना देवीचे रूप मानले जाते. त्यांना माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. महिलाच घराच्या आनंदाचे खरे कारण असतात. एक महिला आपले घर स्वर्ग बनवू शकते आणि जर तिचा अपमान झाला तर घरात अशांती येऊ शकते. त्यामुळे महिलांचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणत्या दिवशी केस धुवू नये? आता आपण त्या महत्त्वाच्या नियमांकडे वळूया जे महिलांनी पाळावेत. बुधवार. बुधवारच्या दिवशी अविवाहित मुलींनी केस धुवू नयेत. असे केल्यास त्यांच्या भावावर मोठे संकट येऊ शकते. गुरुवार. बृहस्पतिवार विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुवू नयेत. यामुळे पतीचे आयुष्य कमी होते. या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. तसेच गुरुवारी घरात फरशी पुसू नये आणि कपडे धुवू नयेत. या नियमांचे पालन न केल्यास कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते. सोमवार. विवाहित महिलांनी सोमवारी केस धुतल्यास मुलांवर संकट येऊ शकते आणि कुटुंबाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सोमवारी केस धुणे टाळावे. केस धुण्यासाठी योग्य दिवस शुक्रवार. शुक्रवार हा महिलांसाठी केस धुण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. असे केल्याने घरात बरकत येते आणि सुखसमृद्धी वाढते. ज्या विवाहित महिला शुक्रवारी केस धुतात त्यांचे पती धनवान होण्याची शक्यता वाढते. सिंदूर आणि त्याचे नियम. जर तुम्ही केस धुऊ शकला नसाल आणि तुम्हाला कोणत्याही शुभ कार्य, पूजा किंवा व्रतामध्ये सहभागी व्हायचे असेल तर तुम्ही सहभागी होऊ शकता. यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या भांगेत सिंदूर लावायचा आहे. शास्त्रांनुसार विवाहित स्त्रियांची भांग गंगास्थान मानली जाते, जे अत्यंत पवित्र आहे. जेव्हा स्त्रिया सिंदूर लावतात तेव्हा त्या माता पार्वतीचा आदर करतात आणि माता पार्वतीचा आशीर्वाद नेहमी त्यांच्यावर राहतो. तथापि सिंदूर लावताना काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. सिंदूर लपवू नका.
काही स्त्रियांना सिंदूर लावताना लाज वाटते आणि त्या सिंदूर भांगेत लपवतात. पण ज्या स्त्रिया सिंदूर लपवतात किंवा थोडा सिंदूर लावतात त्यांच्या पतीला समाजात मान सन्मान मिळत नाही. लांब सिंदूर लावा. ज्या स्त्रिया भांगेत लांब सिंदूर लावतात त्यांच्या पतीला समाजात खूप मान सन्मान मिळतो. त्यांचे पती आयुष्यातील ध्येये सहज प्राप्त करतात. सिंदूर लावण्याची योग्य पद्धत. सिंदूर लावताना सिंदूरची डबी आधी कपाळाला लावावी. असे केल्याने माता पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतरच सिंदूर भांगेत लावा. सरळ भांग काढा. सिंदूर नेहमी सरळ भांगेच लावावा. काही महिला तिरकी भांग काढून सिंदूर लावतात, जे शास्त्रांनुसार योग्य नाही. इतरांचा सिंदूर वापरू नका. कधीही दुसऱ्या महिलेचा सिंदूर वापरू नका. आंघोळीशिवाय सिंदूर लावू नका. आंघोळीशिवाय कधीही सिंदूर लावू नका. सिंदूर जपून ठेवा. नवविवाहित स्त्रियांनी लग्नात मिळालेला सिंदूर जपून ठेवावा आणि काही काळ नियमितपणे वापरावा. महिलांच्या काही चुका ज्यामुळे घरात दारिद्र्य येते. काही अशा सवयी आहेत ज्या महिलांनी टाळायला हव्यात. उशिरा उठणे. जी महिला उशिरा उठते तिच्या घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होत नाही. सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करणाऱ्यांच्या घरात नकारात्मकता येत नाही आणि शुभता टिकून राहते. केस आणि पायांची स्वच्छता. महिलांनी आपले केस आणि पाय नेहमी स्वच्छ ठेवावेत. अस्वच्छ केस आणि पाय घरात दरिद्रता आणतात आणि देवी लक्ष्मी रुष्ट होऊन घर सोडून जातात. स्नानाचा वेळ. सकाळी 8 वाजल्यानंतर स्नान करणे शास्त्रांमध्ये योग्य मानले गेले नाही. यामुळे शरीरात आळस येतो. जर 8 वाजण्यापूर्वी स्नान शक्य नसेल तर 12 वाजण्यापूर्वी नक्कीच करावे. 12 वाजल्यानंतर स्नान करणे दानव स्नान मानले जाते आणि त्याचे कोणतेही पुण्य मिळत नाही. आंघोळीच्या पाण्यात मीठ. आंघोळीच्या पाण्यात थोडे मीठ मिसळल्याने माता लक्ष्मीची कृपा राहते आणि घरात सुख समृद्धी येते. गाईला रोटी. सकाळी स्वयंपाक करताना एक रोटी वेगळी काढून गाईला खायला देणे शुभ मानले जाते. यामुळे घरात कधीही अन्न आणि पैशांची कमतरता भासत नाही. घरात पूजा. दररोज घरात मंदिरात पूजा करावी आणि धूप, दिवा किंवा अगरबत्ती लावावी. यामुळे घराचे वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. सकाळी स्वच्छता. सकाळी लवकर झाडू पोछा करणे सर्वात चांगले मानले जाते, कारण यामुळे माता लक्ष्मीचा घरात कायम वास होतो. दुपारी स्वच्छता केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. नाभीची स्वच्छता.
स्त्रीचे नाभी स्थान शक्तीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते नेहमी स्वच्छ ठेवावे. नाभीची स्वच्छता न ठेवल्यास माता पार्वती नाराज होऊ शकतात आणि आयुष्यात अडचणी वाढू शकतात. शास्त्रांनुसार नाभी स्वच्छ न ठेवणाऱ्या महिलांच्या विवाहात अडथळे येतात आणि त्यांचे सौभाग्य कमी होते. झाडूला लाथ मारणे. घरात झाडूला कधीही पाय लावू नये. असे केल्यास घरात लक्ष्मीचा वास होत नाही आणि दारिद्र्य येते. क्रोधित राहणे. घरात जी स्त्री नेहमी क्रोधित आणि दुःखी राहते तेथे माता लक्ष्मीची कृपा राहत नाही. स्त्रीचा आनंद कुटुंबासाठी महत्त्वाचा आहे. सिंदूर डबी दान करू नका. विवाहित स्त्रियांनी आपली सिंदूरची डबी कोणालाही दान करू नये. सिंदूर लावताना एकट्यात किंवा डोक्यावर पदर घेऊन लावावा. बांगड्या, पैंजण, जोडवी. विवाहित स्त्रियांनी आपल्या हातातील बांगड्या, पायातील पैंजण आणि जोडवी कोणाशीही शेअर करू नये. विशेषतः जोडवी चुकूनही कोणाला देऊ नये. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. तसेच आपल्या कपाळावरील टिकलीही कोणाला देऊ नये. रात्रीची भांडी. रात्री किचनमध्ये झुठी भांडी कधीही ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. रात्री झोपण्यापूर्वी किचन स्वच्छ करणे आणि भांडी धुवून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. सारांश. मित्रांनो, या सर्व गोष्टी तुमच्या जन्मरुची लक्षात घेऊन दिल्या आहेत. ज्योतिष आणि धर्माचे उपाय तुम्ही तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर आजमावू शकता. आमच्या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगली सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. आजच्या आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला फॅमिली मध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.